आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राज्य शासनाने दूध उत्पादकांना गाय दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले असले तरीही प्रक्रिया अतिशय क्लिष्ट आहे. हे अनुदान संस्थांच्या माध्यमातून उत्पादकांना द्यावे यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. मात्र शासन ठाम राहिले तर सर्वांचीच अडचण होणार असून दूध संस्थांनी राज्य शासनाच्या धोरणानुसार नव्या बदलांना सामोरे जाण्याची तयारी ठेवावी, असे आवाहन गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी केले. घोटवडे, तालुका radhanagari येथे radhanagari तालुक्यातील प्राथमिक दूध संस्था प्रतिनिधी व सचिवांच्या मेळाव्याप्रसंगी डोंगळे मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी बोलताना डोंगळे यांनी या अनुदानासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. शासनाने सहकार सक्षम करण्यासाठी गायीच्या दुधाला अनुदान थेट उत्पादकांना देण्याचे जाहीर केले आहे. मात्र यासाठी घातलेल्या अट अटी जाचक आहेत. उत्पादकांना कॅशलेस व्यवहारासह आधार कार्ड व भ्रमणध्वनी लिंकिंगची अट घातली आहे. त्याशिवाय जनावरांच्या टॅगिंगचीही अट आहे. डोंगराळ व दुर्गम भागात तर शंभर रुपयासाठी दहा किलोमीटरची पायपीट करून बँकेकडे जावे लागणार आहे. मात्र शासनाला एक यंत्रणा उभी करायची आहे. त्यामुळे शासन जर ठामच राहणार असेल तर दूध संस्था व उत्पादकांनी या बदलाला सकारात्मक सहकार्य करावे, असेही त्यावेळी बोलताना गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी गोकुळ हा सर्वसामान्यांच्या विश्वासाचा ब्रँड असून गोकुळ नेहमीच सर्वच बाबतीत दूध उत्पादकांच्या पाठीशी असल्याचे सांगितले. कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी शासनाच्या धोरणाचे सविस्तर विवेचन केले. माजी संचालक गोकुळ भोगावती कैलासवासी रंगराव आबाजी डोंगळे यांच्या फोटो पूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. गोकुळ कर्मचारी पतसंस्था निवडणूक बिनविरोध निवड झालेले संचालक राजेंद्र चौगले, दत्तात्रय डवरी, सतीश पोवार, सुनील वाडकर यांचा सत्कार चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. योगेश गोडबोले यांनी गोकुळ दूध संघाचे दैनंदिन संकलन सतरा लाख लिटर झाले असून आतापर्यंत हे जास्त संकलन आहे असे सांगितले. यावेळी डॉक्टर उदय मोगले, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष के द पाटील यांची भाषणे झाली. यावेळी संचालक अभिजित तायशेटे, राजेंद्र मोरे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संकलन manager Sharad Turumbekar, doctor Prakash Salunke, doctor Ashok Gaikwad, Bharat Mole, Dattatray Waghre, Krishnath Pungavkar, Sanjay Haladkar आदी उपस्थित होते. आभार शरद तुरुंबेकर यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.